लाडक्या बहिणीचे पैसे थोडंसं पुढे पाठीमागं होतात, त्याचं काही नियोजन केलंय का दादा?
नाही, नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
काही करतं केलं?
मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही class one, class two, class three, class four असे सगळा वर्ग जो आहे त्यांचं वे वेळेमध्ये पेमेंट होणं, आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट, मानधन, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन, संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं, श्रावण बाळचं वेळेमध्ये प्रवे हे होणं, पेमेंट होणं, माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, अशा सगळ्या गोष्टी. मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं, त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्या. पूर्वी बरेच वर्ष सहाशेच होतं, नंतर हजार केलं, नंतर दीड हजार केलं. अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि अजित पवार यांनी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट ही दिलेली आहे. लाडक्या बहिणींचा निधी वितरणाचा जो पैसे आहेत ते वेगळे काढलेले आहेत आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे. आणि aditi tatkare यांनी सुद्धा ट्विट करून असे सांगितलेले आहे, तुम्ही हे ट्विट सुद्धा बघू शकतात. aditi tatkare यांचं जे अकाउंट आहे त्यामध्ये त्यांनी पोस्ट केलेली आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna, मुख्यमंत्री माझी ladki bahin या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती आजपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभ निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. तुम्ही ही ट्विट बघू शकता जी की ट्विटरवरती aditi tatkare यांनी केलेली आहेत आणि यानुसार तुम्हाला आता समजेल की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला देखील सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यावरती ते पैसे येणार आहे. काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील तर काही महिलांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात देखील झालेली आहे. तुम्हाला कुठलीही चिंता करायची आता गरज नाही.